आलेख शिकायचा आहे. इयत्ता दहावी मधील जी काही आलेख, दोन इक्वेशन देतात आपल्याला, दोन समीकरण देतात आणि त्या दोन समीकरणामध्ये आपल्याला व्हॅल्यू दिली जात असते एक्स आणि वाय ची. मग एक्स ची व्हॅल्यू आपल्या मनाने घ्यायची आहे. मग मनाने तुम्ही किती घ्या आणि वाय ची व्हॅल्यू ह्या समीकरणावरून काढायची. मग इथं पण सेम तसंच आहे. एक्स एक्स ची व्हॅल्यू आपल्याला मानायची नाही, एक्स ची व्हॅल्यू मानायची आहे. काही तुमच्या मनावरती घ्या आणि त्यानंतर एक्स आणि वाय ची व्हॅल्यू असंच काढलेलं आहे आपण. आणि त्यानंतर आलेख काढायचा आहे. आलेख म्हणजेच कसं काढायचं बघा, हे जे इक्वेशन हे जे पॉईंट आले आहेत ना, हे पॉईंट मॅच करायचे आहेत. कोणते? हे बघा, दोन कॉमा मायनस दोन आहे. मग या ठिकाणी बघा, इथं दोन आहे आणि मायनस दोन, म्हणजे इथं पॉईंट घेतलेला आहे. त्यानंतर बघा, इथं आहे तीन मायनस तीन, हा तीन आलेला आहे आणि हा तीन आलेला आहे, तसं ग्राफ घेतलं, अशी एक लाईन मारून घेतली. आणि त्यानंतर या ठिकाणी किती आहे? दोन मायनस आणि पाच आहे, दोन मायनस पाच. मग दोन कुठे आहे बघा, अं, दोन इथं आहे आणि मायनस पाच इथे एक पॉईंट घेतला आहे. आणि त्यानंतर तीन मायनस तीन, बघा हे तीन मायनस तीन आहे. त्यानंतर चार मायनस एक, चार मायनस एक इथे घेतलं घेतली आणि ज्या ठिकाणी निर्देशक होतो त्या ठिकाणचा पॉईंट ही आपला काय असतो? उकल.